जोतिबाची चैत्र यात्रा तोंडावर आली असताना कोल्हापुरातील शंभुराजे मर्दानी खेळ विकास मंचच्या वतीनं jotiba डोंगरावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. 2 दिवसांच्या स्वच्छता मोहिमेतून प्लास्टिक कचरा संकलनासह ठिकठिकाणी वाढलेली खुरटी झुडपं दूर करण्यात आली.
कोल्हापुरातील शंभुराजे मर्दानी खेळ विकास मंचच्या वतीनं jotiba मंदिर आणि परिसराची स्वच्छता करण्यात आली. दरवर्षी चैत्र यात्रेपूर्वी jotiba मंदिर, यमाई मंदिर आणि अन्य वास्तू, मंदिरं, विहिरी, तलावांची स्वच्छता करण्याची परंपरा आहे. कैलासवासी सूरज ढोली यांनी हिल रायडर्स फाउंडेशन आणि शंभुराजे मर्दानी खेळ विकास मंचच्या वतीनं ती परंपरा सुरू केली आहे. यंदाही अनेक युवक युवतींनी jotiba डोंगरावरील सेंट्रल प्लाझा, मुख्य दरवाजा, गाठी दरवाजा, तटबंदी यांची साफसफाई केली. गेले 2 दिवस ही स्वच्छता मोहीम सुरू असून प्लास्टिक कचरा संकलनासह खुरटी झाडं झुडपं काढण्यात आली. अगदी तटबंदीवर उगवलेली झाडं झुडपं काढण्यासाठी गिर्यारोहणातील तंत्राचा वापर करण्यात आला. त्यासाठी तरुण गिर्यारोहक अनिकेत जुगदार, शिवतेज पाटील, अनिकेत सूर्यवंशी, शिवतेज मेवेकरी यांनी मेहनत घेतली. तर भिकाजी शिंगे, दिग्विजय उपारे, इशिना उपारे, दुर्वा उपारे, श्रुती सांगळे, आराध्य सांगळे, सर्वज्ञ भोरे आणि ओंकार ठाकरे यांनी या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेतला.